मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जाईचा मारुती मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताहाची यशस्वी सांगता. वैराग्यमूर्ती कीर्तनकार हबप प्रभाकर महाराज झोलकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न. तर आज सायंकाळपासून शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास प्रारंभ. राधाकृष्ण नगर येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये ब्रह्मलीन सद्गुरू महारू आबा यांच्या आशीर्वादाने आठ दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज वैराग्यमूर्ती हबप प्रभाकर महाराज झोलकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची यशस्वी सांगता झाली. तर आजपासून शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास प्रारंभ झाला आहे, अशी माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आज सायंकाळी हबप वैष्णवीताई सोनवणे यांचे कीर्तन, तर रविवारी रात्री हबप शालिनीताई महाराज इंदुरीकर, तर सोमवारी रात्री हबप सुदाम महाराज पानेगावकर यांचे कीर्तन होणार आहे. तर मंगळवारी दिनांक बारा तारखेला सहा वाजता हबप इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन होणार असल्याचे जाईचा मारुती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाईचा मारुती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सुरेश भाबड, दिलीप निमसे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, संजय निकम, नाना निकम, रुपेश साताळकर, मच्छिंद्र माळी, गरुड सर, गोकुळ कटारे, शिवनाथ साळवे, बागुल सर, प्रकाश अहिरे, पांडुरंग बाविस्कर, अशोक नलगे, गोपीनाथ ढेरे, भागवत देवरे, संदीप भांबरे, पुंडलिक आहेर, सुपडू महाजन, समाधान भांबरे, संजय पगार, विजय देशमुख, भूषण माळी, सुभाष बेलदार, मनोहर पाटील, गोविंद माळी, गुलाब माळी, गोकुळ महाले, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, शशी सोनवणे, दयाराम माळी, दीपक गांगुर्डे, भारत जाधव, चंद्रकांत जाधव, नवनाथ मंडलिक, हिरामन रोकडे, अनिल माळी, सचिन आहेर प्रयत्नशील आहेत.
दुपारच्या वेळेला चार महिला एकत्र बसल्या खेड्यापाड्यामध्ये, तर त्या चार महिला एकत्र बसल्यावर ते काय हरिपाठ म्हणतात का? हरिपाठ नसतो, नामजप नसतो, त्यांचं एकच पुराण असतं. त्या पुराणाचं नाव आहे सुनपुराण. शिवपुराण नाही हा, सुनपुराण. माझी असली तुझी.
बसलेल्या होते एक सांगायला लागल्या राधेच्या सासूला, बाई तुला बऱ्याच दिवसापासून काही काही सांगण म्हणणार होते, पण आता अगं तुझी सून थोडीशी मर्यादा सोडून चाललेली, थोडी विचित्र वाग नाही. मर्यादा निसंग बावरी. बाबा मर्यादा म्हणजे दागिना आहे बरं का. मर्यादा काय आहे? दागिना आहे. ज्यानं त्यानं ज्याच्या त्याच्या मर्यादेनं राहिलं की मर्यादा तोडली तर लोक निंदा करतात, मर्यादेत राहिल्यावर लोक निंदा करीत नाही. मर्यादा तोडू नका. बाईनं बाईची मर्यादा सांभाळावी, पुरुषानं हे बघा परमार्थ करावा पण मर्यादेत राहावं. मर्यादेचं उल्लंघन केलं की मग ती बाई निंदेला पात्र होते, तो पुरुष निंदेला पात्र होतो. पुरुषानं पुरुषाची, स्त्री आणि स्त्रियांची मर्यादा मर्यादेनं. आता सध्या मर्यादा राहिला नाही. मर्यादा कीर्तनाची मर्यादा सांभाळली, निंदा करीत नाहीत लोक. कीर्तनाचं श्रोती उठून पुढे नाचायला लागली तर ही मर्यादा नाही कीर्तनाची. कीर्तनकारानं काहीतरी म्हणायचं आणि बसलेल्याने उठून डान्स आणायचा, मर्यादा नाही. सांभाळा श्रोते हो. कीर्तनकार काही म्हणेल, एखादा कीर्तनकार जरी उठून नाचा तर त्याला सांगा जय विठ्ठल होईपर्यंत नाही उठायचं, अशी आमची कीर्तनाची मर्यादा आहे.
पंढरपूरला यायच्या पहिले तुमच्याकडे तर पहिले आम्ही जनाबाईंचं दर्शन घेऊ. म्हणजे आमच्या जनाबाईंना हे कळलं का आपण जनाबाई सारखं झालो तर पंढरपूरला जाण्यामध्ये अर्थ राहील. हा शब्द देतो का पहिले आम्ही तुमच्या महोत्सव येऊ, जो तुम्ही एवढा मोठ्या उत्साह साजरा करतात. आणि अजून एक का अजून आपले चार दिवस बाकी, म्हणजे आजचा धरून आज संध्याकाळी वैष्णवताईचं आहे, उद्या शालिनीताई देशमुख त्यांचं आहे, परवा दिवशी पानेगावकर महाराजांचं आहे, आणि सगळ्यात शेवटी मंगळवारी चार वाजता इंदुरीकर महाराजांचं आहे. तर या सगळ्या कीर्तनांना याच्या पहिलेचे कीर्तन बघितले आपण, सगळे कीर्तन एकदम छान छान झाले. ठीक आहे, थोडे उन्नीस वीस झाले असतील, त्यात त्यात महाराजांनी आज हे ज्या काल आणि आजचं कीर्तन घेतलं, आजचं काल्याचं, याच्यामध्ये आपल्याला सात्विकता आठवली का कीर्तनामध्ये सात्विक काय असायला पाहिजे बा, एक साधूचं कीर्तन कसं असतं, संताचं कीर्तन कसं असतं हे आपल्याला समजलं. तर सर्वांनी प्रत्येक कीर्तनाला हजर राहा आणि त्याचा भरपूर आनंद घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि आज आपला काल्याचं कीर्तन झालं, महाप्रसाद आहे, सर्वांनी महाप्रसाद लाभ घ्यावा. सर्व जाईचा मारुती मंदिर ग्रुपतर्फे मी तुम्हाला विनंती करतो. आणि राहिला विषय आबांचा, तर आपल्याला आबांचेच आशीर्वाद आहे का ज्यामुळं आबांमुळं आज आपण हे सगळं बघतोय. नाही तर आपण याच्या पहिले कधी सप्ताह वगैरे हे ते महाराज आम्ही कधीच केलं नाही. जसे आबा आले इथं आम्हाला बजरंगबलीच्या रूपामध्ये एक वर्षभर आबांचा सहवास लाभला, त्यांची राहण्याची व्यवस्था होती इथं केली सर्वांनी, आणि त्यामुळंच आबा इथं राहिले. आणि एक वर्षभरामध्ये असं काही लळा लावून गेले आम्हाला का आता आमचा जीवनाचा काय आपला होऊन गेला.
त्यांच्या स्वरूपाचा आधार घेऊन परमार्थ करू नका, आचारवृत्तीचा आधार घेऊन. ज्ञानोबा तुकोबांनी परमार्थ केला, आम्हाला काय पाहिजे असं पुरुषांनी नाही म्हणायचं. त्यांच्या राहणीमानाचा, त्यांच्या याचा विचार केला पाहिजे का नको? करायला हवाय आपण. मर्यादा आवश्यक. आणि ती तुमच्या सुनेनी मर्यादा मोडलेली आहे बाई. राधेची सासू हुशार, तिने सांगितलं, हे बघा बाई, तुम्ही किती जरी माझ्या सुनेला वाईट म्हणालात तरी मी माझ्या डोळ्यानं पाहिल्याशिवाय माझ्या सुनेला वाईट म्हणणार नाही. ती जरा पीएच डी केलेली सासू होती म्हणा. हे ठरलं. आणि दुसऱ्या दिवशीचा प्रकार असा, सासूबाई राधा उठली, पाण्यात निघाली. सासूला वाटलं आपण पाणी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.